नमस्कार मंडळी, मी कोकणी कुणाल या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पुन्हा एकदा आपण एक नवीन ब्लॉग घेऊन आलेलो आहोत. तर आता आपण गणपती आणायला जात आहोत आणि आहे ना आपण इथे पाट वगैरे घेतलेला आहे आणि आपण आता सगळी मंडळी गणपती आणायला चाललेली आहे. आज गणेश चतुर्थी सत्तावीस ऑगस्ट, तर तुम्ही बघू शकता. तर मंडळी सगळ्यांचे गणपती वाया राम मंदिरात येतात आणि आपण आता राम मंदिरात जाऊया, तुम्हाला दिसेलच. चला.
फुलले रे फुलले मन, देव बाप्पाचे होणार आगमन. मेघाने हृदयाची तार छेडली, स्वागताला बिजलीची ताशा कडाडली. उघडले दार स्वर्गाचे, खुले झाले नभांगण. वर्षाने घरी येणार देव बाप्पा गजानन. फुलले रे फुलले मन, देव बाप्पाचे.
तर मंडळी आपण राम मंदिरात आलेलो आहोत आणि इथे सगळ्यांची मूर्ती बसवलेली आहे बघा. सगळे आता पूजा करून घेत आहेत मूर्तीचे. तर अजून मंडळी येते मूर्ती घ्यायला. तरी बघा इथे मूर्ती आहेत. तर मुंबईचे पण चाकरमाने आलेले आहेत गावी. आज तो सुवर्णक्षण आलेला आहे ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत होतो, तो म्हणजेच गणपती बाप्पाचे आगमन. तर सर्व मुंबईकर कोकणकर आता राम मंदिरात मूर्ती घ्यायला आलेले आहेत.
फुलल्या मंडळी, स्वर्ग जणू हा भासतो, कोसळता धारा
तर कोकणातला सगळ्यात मोठा सण म्हणजे हा गणे गणपतीचा सण आहे आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर तुम्ही आनंद बघू शकता.
अवनीला नववधू
तर सर्व आता गणपती घेऊन निघालेले आहेत आपल्या आपल्या घरी. तर आहे ना एक एक गणपती बाहेर निघतोय राम मंदिराच्या, तर तुम्ही पाहू शकता.
घडले. गातो मधुर गाणी सप्तसुरात हा पवन, पाहून हा नजराणा सुखावले लोचन. फुलले रे फुलले मन, देव बाप्पाचे होणार आगमन.
त्या भक्तांची तुझ्याच साठी झाली पूर्ण तयारी, वाजत गाजत येऊ दे भूवर मुष्कावरून स्वारी. घरोघरी मखराची सजली आरास, चरणी वहाया आणला मी दुर्वा तुला खास. झिम्मा फुगड्या घालीन रोज करीन जागरण, सचिन सुयोग गातील तुझी आरती अन भजन. फुलले रे फुलले मन, देव बाप्पाचे होणार आगमन. फुलले रे फुलले मन, देव बाप्पाचे होणार आगमन. मेघाने हृदयाची तार छेडली, स्वागताला बिजलीची ताशा कडाडली. उघडले दार स्वर्गाचे, खुले झाले नभांगण, वर्षाने घरी येणार देव बाप्पा गजानन.
तर मित्रांनो, हा आपला लाडका बाप्पा आणि आपण आता घरी चाललेलो आहोत आपली मूर्ती घेऊन.
देव बाप्पाचे होणार आगमन. फुलले रे फुलले मन, देव बाप्पाचे होणार आगमन. फुलले रे फुलले मन, देव बाप्पाचे होणार आगमन.
तर आता इथे गणपतीचे पाय धुतोय, आरती करतोय आणि आपले आता गणपती आतमध्ये जाणार आणि मंदिरात बसणार.
स्वर्ग अवतरले भुवरी, नभसारे आले दाटुनी, वाट पाहे चातका परी.
निळ्या अंबरातून जेव्हा मेघाच्या कोसळता सरे, स्वर्ग अवतरले भुवरी. स्वागताला बाप्पा मोरया, स्वर्ग अवतरले भुवरी.
स्वागताला बाप्पा मोरया, स्वर्ग अवतरले भुवरी. स्वागताला बाप्पा मोरया, स्वर्ग अवतरले भुवरी.
इंद्रधनुची तीर कमान, सात रंगाला खुळवी छान.
सात रंगाला कुळवी छान, सात रंगाला कुळवी छान.
श्रावण सरिता मास, चराचरी तुझी आस, भादव्याची चाऊल ही खरी. निळ्या अंबरातून जेव्हा मेघांच्या कोसळता सरे, स्वर्ग अवतरले भुवरी. स्वागताला बाप्पा मोरया, स्वर्ग अवतरले भुवरी.
स्वागताला बाप्पा मोरया, स्वर्ग अवतरले भुवरी. स्वागताला बाप्पा मोरया, स्वर्ग अवतरले भुवरी.
हिरवा शाळू जशी नटली धरा, नववधू भेटे जणू अंबरा.
नववधू भेटे जणू अंबरा, नववधू भेटे जणू अंबरा.
व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब अँड शेअर करा.
माती.